नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार पाल्याचे जे शैक्षणिक आणि आरोग्यविषयक ज्या सवलती दिल्या जात आहेत त्याविषयी थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता. आणि या व्हिडिओमध्ये आपण सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक सुरक्षा या दोन मुद्द्यांविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही व्यवस्थितपणे सदर व्हिडिओ ऐकावा, कारण की सदर व्हिडिओ जर तुम्ही ऐकलास तर परत तुम्हाला कुठलेही व्हिडिओ बघण्याची किंवा माहिती घेण्याची गरज पडणार नाही. तर चला आपण सुरू करूयात सामाजिक सुरक्षा. बघा, जर बांधकाम कामगार असेल आणि त्याचा पहिला विवाह होत असेल तर पहिला विवाहासाठी त्याला रुपये 30,000 पर्यंतचं प्रावधान सदर योजनेअंतर्गत केलं जात असतं. पण त्याच्यासाठी अट असते की विवाह प्रमाणपत्र, त्याच्यानंतर जिथं मॅजिस्ट्रेट ऑफिसला जिथं लग्न झालेलं आहे किंवा काही प्रूफ असेल तो प्रूफ जोडणे आणि सोबत फॉर्म जोडून आणि ती ऑनलाईन क्लेम करणं देखील तेवढंच अनिवार्य असतं. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना, त्याच्यानंतर विमा सुरक्षा कवच. तसेच आपण जर बघायला गेलो तर आर्थिकमध्ये कामगाराच्या जर कामगार कामावर असताना मृत्यू पावला तर त्याला 5 लाखापर्यंतचा इन्शुरन्स सदर योजनेमध्ये हा त्याच्या कुटुंबास दिला जात असतो. तसेच कामगाराचा जर नैसर्गिक मृत्यू झाला तर त्या कामगाराच्या कुटुंबास रुपये 2 लाखापर्यंत प्रावधान देण्याचं आहे. तसेच तिसरा अटल कामगार, म्हणजेच आपण असं म्हणूयात की जे अटल आवास योजना असेल शहरीसाठी, तर या योजनेअंतर्गत जर बांधकाम कामगाराने घर बांधलं तर त्याला रुपये 6 लाखाच्या जे तो कर्ज घेईल बँकेकडनं त्याला 2 लाखापर्यंतचं प्रावधान आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये देखील आहे. जर 6 लाखापर्यंत किमतीचं घर बांधलं आणि त्याला 2 लाखापर्यंतचा जो व्याज असणार आहे ते या योजनेअंतर्गत दिलं जात असतं. तर हे तुम्ही कसं मिळवणार, यासाठी तुम्हाला सर्वप्रथम जो ऑनलाईन पोर्टलवरून फॉर्म असेल तो फॉर्म काढावा लागतो. त्याला सर्व माहिती भरून फॉर्म नूतनीकरण करून त्याच्यानंतर तुम्हाला बांधकाम करताना जी परवानगी लागली किंवा जो जो खर्च जमा खर्च लागला त्याच्या सर्व पावतींमध्ये जो आढावा असेल तो एकंदरीत जमा करून आणि सदर क्लेम करणं हे अनिवार्य असतं. तर मित्रांनो, ही होती बांधकाम कामगार योजनेविषयी A to Z माहिती. अपेक्षा आहे की यानंतर तुम्हाला बांधकाम कामगार योजनेविषयी माहिती घेण्यासाठी दुसरा व्हिडिओ पाहण्याची गरज देखील पडणार नाही. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर बांधकाम कामगार जे गरजू मित्र असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.